नेतृत्व गुणाची ही सगळ्यात मोठी साक्ष असते. आपल्या अनुयायांच्या मागे फरफटत जातो तो नेता नसतो. नावडता निर्णय आपल्या अनुयायांच्या गळी उतरवू शकतो तो नेता असतो. अरे छप्पन आमदार होते, चोपन्न आमदार होते, आमदार तुमचे फुटलेत आणि अडीच वर्ष विरोधी पक्षात एकशे पाच आमदार घेऊन बसलेला नेता, त्याचा एकही आमदार फुटला नाही. खोके खोके दाखवून नेता कोण आहे बघा. आणि सगळा प्रॉब्लेम तिथेच आहे. अनेकांचा असा भ्रम आहे की शरद पवारांना फडणवीस हा ब्राह्मण आहे याचं दुःख आहे. बिलकुल नाही मित्रांनो, बिलकुल नाही. त्यांना दुस जो दुसरा सव्वाशेर sharadpawar आलेला आहे. हा आपल्यापेक्षा बिलंदर आहे. मी इथे तुम्हाला फार तपशील सांगणार नाही, पण मला तीन किस्से असे माहिती आहेत की फडणवीसांनी आपण सव्वाशेर कसं ते दाखवून दिलेलं आहे.
एखादा सांगा.
नाही नाही, ते सांगण्यासारखं खाजगीतले ते सांगणं बरोबर नाही. मी जुन्या पठडीतला पत्रकार आहे, त्यामुळे जे ऑफ the record आहे ते ऑफ the record आहे. पण सांगायचा मुद्दा असा की अकेला देवेंद्र क्या करेगा असं सुप्रियाताई बोलत होत्या ना, अकेला देवेंद्र दोन पार्ट्या फोडून गेला. आणि ज्या सरकारच्या विधानमंडळात यजमानीन बाई म्हणून सुप्रियाताई पहिल्या दिवशी नाचत होत्या, आठवतं तुम्हाला? त्या गेले तीन आठवडे कुठे गायब आहेत पत्ता नाही.